हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. बघा, आपल्याला सगळ्यांना केंद्रात सांगितलं जातं की परान्न घेऊ नये. परान्न म्हणजे काय? तर ते दुसऱ्यांच्या घरचे अन्न. दुसऱ्यांच्या घरचे अन्न म्हणजे काय? आपण जर स्वामी भक्त आहोत, स्वामी सेवेकरी आहोत, तर आपण जेव्हा एखाद्या स्वामी सेवेकरीकडे जातो, म्हणजे आता मी स्वामींचं करते किंवा कोणीतरी करते, त्याच्या घरी मी गेले आणि त्यांच्या घरी जाऊन मी जेवण केलं, तर त्यात काही एवढी शंकाच नाही. कारण त्यांच्या घरी स्वामी राहतात. तसं तर हे चुकीचं आहे बोलणं. स्वामी आपल्या घरात राहत नाही, आपण स्वामींच्या घरात राहतो. ही गोष्ट चुकीची बोलले मी, माझ्यातून चूक झाली खूप मोठी. तर खरं ज्या म्हणजे स्वामींच्या घरात ते राहतात, तर त्यामुळे त्यांच्या घरात अन्नाला दोष लागणारच नाही. खरं तर कशी गोष्ट असते, म्हणजे त्यांच्या घरी मी जेवण करू शकते किंवा तुम्हीही करू शकतात, कारण आपण स्वामी भक्त आहोत. आपल्या मनात कुठलीही खोट नाही किंवा आपण कोणाविषयी चुकीचा विचार करू शकत नाही, कारण आपल्याला आपल्या स्वामीची शिकवण आहे की दुसऱ्याचं वाईट चिंतू नये. या जगात बघा असे खूप लोक आहेत, म्हणजे असे आपल्याला कमी लोक भेटतील की जे आपलं कौतुक करतील, पण आपल्या वाईटावर चिंतणारे किंवा आपल्याशी वाईट वागणारे, वाईट बोलणारे भरपूर लोक आहेत. तोंडावर तर सगळेच गोड बोलतात, पण मागून ते वाईट बोलत असतात आपल्याला. तर अशा लोकांपासून आपल्याला खूप लांब राहायचं असतं, पण आपल्याला कळत नाही की कोणाच्या मनात काय आहे. आता मी हे फक्त बाहेरच्यांचं सांगत नाही, घरातल्यांचं म्हणजे आपले भाऊ बहीण किंवा आपले नातेवाईक यांचंसुद्धा आपण सांगू शकत नाही की ते आपल्या तोंडावर गोड बोलतील आणि त्यांच्या मनात आपल्याविषयी काही वेगळंच असेल, मागून ते आपल्याला काही वेगळं म्हणत असतील, असंही असू शकतं. असे बरेच लोक आहेत. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, आपल्याला म्हणजे दोष आपल्या आयुष्यात भरपूर आहेत, नकारात्मकता आपल्या घरात खूप काही आहे, पण सगळ्यात जास्त दोष कुठून लागतात सांगू का? जे आपण अन्न खातो ना, त्यातनं दोष लागत असतात आणि नकारात्मकता सगळ्यात जास्त आपल्या अन्नातूनच येत असते. ही गोष्ट लक्षात घ्या. जेव्हा एखादी स्त्री स्वयंपाक करत असते, तर ती जर स्वयंपाक करताना चिडचिड करत असेल किंवा सकाळी तिच्यासोबत काही वाईट घडलं असेल, तिला कोणी बोललं असेल तर किंवा ती आजारी असेल, अशा हेतूने जर ती स्वयंपाक करत असेल तर जेवण रुचकर होणार नाही आणि आपल्याला अन्नाचे दोष लागतील. आणि जेव्हा त्या घरातली स्त्री प्रसन्न असेल, तिला म्हणजे लक्ष्मीप्रमाणे वागवलं जात असेल घरात, लक्ष्मी स्वरूप तिला समजलं जात असेल, ती नेहमी खुश राहत असेल, घरात ती खळखळून हसत असेल, तर तिच्या अन्नाला कधीही दोष लागणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या.
म्हणून स्वयंपाक करताना सुद्धा आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची असते की प्रसन्न मुखाने आपण स्वयंपाक करायचा असतो. तर आता मी परान्नच्या बाबतीत सांगते तुम्हाला की परान्न आपण का घेऊ नये. आपण स्वामी सेवेकरी आहोत आपण. आणि आता तुम्ही म्हणणार की परान्न तर घ्यावंच लागतं ताई, साधी गोष्ट आहे. कारण कसं आहे, लग्नांमध्ये गेलो आपण किंवा कुठे काही कार्यक्रमात गेलो शुभकार्याच्या ठिकाणी तर आपल्याला अन्न घ्यावंच लागतं, कारण ते आपले नातेवाईक असतात. जर आपण तिथे जेवण नाही केलं तर त्यांना राग येईल, साधी गोष्ट आहे. पण तुम्हाला ही गोष्ट तुम्ही करू शकतात, म्हणजे जर तुम्हाला परान्न घ्यावं लागते, शक्यतो परान्न घ्यायचं टाळा. जर तुम्ही स्वामी सेवेकरीच्या घरात गेले, एखादा स्वामींचा सेवेकरी आहे तर त्याच्या घरात तुम्हाला काहीच टेन्शन नाही, कारण तो स्वामीचा सेवेकरी आहे. त्याच्या मनात कुठलाही दोष नसेल किंवा वाईट हेतू त्याच्या मनात नसणार. पण जेव्हा आपण ज्या घरात, आणि सगळ्यात जास्त मोठं म्हणजे ज्यांच्या घरात मांसाहार होतो, आता मांसाहार तर प्रत्येकाच्याच घरात होतो ते मी नाही सांगू शकत, पण ठीक आहे, पण इतरांच्या घरी, आणि मेन म्हणजे कसं आहे की मनात वाईट हेतू ठेवणारे, आपलं वाईट चिंतणारे, ते जास्त महत्त्वाचं आहे. तर आता इथे प्रश्न येतो की जर तुम्हाला परान्न घ्यावं लागलं की तुम्ही कुठे गेले, कोणाच्या घरी तुम्ही चहा घेतला, पाणी घेतलं, साधं म्हणजे चहा पाणीसुद्धा जर तुम्हाला घ्यावं लागतं तर काय गोष्ट करायची. आता तुमच्या हातात पाण्याचा ग्लास आहे किंवा तुमच्या हातात प्लेट आहे तर ते खाण्याआधी 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्स वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्स वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. या गायत्री मंत्राचा तुम्हाला 3 वेळा जप करायचा आहे, म्हणजे सॉरी तुम्हाला 3 वेळा हा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. हा म्हणून झाल्यानंतर मनातल्या मनात म्हणजे समोरच्या व्यक्तीला कळू द्यायचं नाही, जरी तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल माहिती की याच्या मनात आपल्याविषयी कपट आहे, ते मंत्र म्हणून झाल्यानंतरच तुम्हाला ते पाणी, चहा किंवा जे काही असेल तुम्हाला समोर आलं असेल ते तुम्हाला अन्नग्रहण करायचं आहे. किंवा एखाद्या ठिकाणी 10व्या 12व्याचे जेवण असतं बघा, तर त्या ठिकाणी तर मी तुम्हाला म्हणेल की त्या ठिकाणी म्हणजे तिथलं जेवण करूच नाही. पण आता ठीक आहे, जर तुमचं अगदी म्हणजे जवळच असेल की तुम्ही म्हणजे तुम्हाला ते जेवण करावंच लागणार आहे तर त्यावेळेला तुम्ही असं करू शकता. आता हे असं केल्याने काय होणार आहे, तुम्हाला त्या अन्नाचे दोष लागणार नाही. आणि ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जास्तीत जास्त नकारात्मकता ही अन्नातूनच येत असते, ही गोष्ट लक्षात घ्या. तर आणि ती आपल्या शरीरात येत असते, जास्तीत जास्त आपल्या शरीरात ती येते. त्यामुळे काय होतं मग आपल्या स्वतःमध्ये चिडचिड आणि आपल्यामध्ये लोभ, मोह, मदमत्सर या गोष्टी येत असतात. आपण वाईट कृत्य करतो अशाने. तर त्यामुळे जास्तीत जास्त अन्नामधून आपल्याला दोष लागू नये आणि नकारात्मकता आपल्यामध्ये येऊ नये. तुम्ही करून बघा ही गोष्ट. तर परान्न, आणि आता एक राहिली गोष्ट पारायणाची, तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करताय संकल्पयुक्त, किंवा तुम्ही संकल्पयुक्त गुरुचरित्राचं पारायण करताय, संकल्पयुक्त करा किंवा नका करा, तुम्ही पारायणाला बसले, तुम्ही 11 दिवसांचं, 21 दिवसांचं, 108 दिवसांचं, 51 दिवसांचं पारायण करताय, तर त्या पारायण काळात सुद्धा तुम्हाला परान्न घ्यायचं नाही आहे. जिथे तुम्ही गेले बघा, समोरच्याला राग आला ना तरी देखील चालेल, त्यांना सांगायचं की माझं पारायण सुरू आहे तर मी बाहेरचं काही खाऊ पिऊ शकत नाही. क्लिअर कट सांगायचं. कारण काय होतं या गोष्टी केल्याने, आपण जेव्हा कुठलं पारायण करतो आणि आपण समोरच्याच्या घरी काही खाल्लं तर त्याच्याने आपल्याला ते पारायणचं जे फळ असतं ते मिळत नाही. मग आपण म्हणतो काय की मी इतके पारायण केले, तितके पारायण केले आणि मला त्याचं फळ मिळालंच नाही. म्हणजे मी जो संकल्प केला होता पारायणात, तो संकल्प माझा पूर्ण झाला नाही. मग असं का झालं, स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली नाही, किंवा तुम्ही कुठल्याही देवीचं पारायण केलं तर देवीने माझी इच्छा का नाही पूर्ण केली, अशा गोष्टी होतात. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही परान्न घेऊच नका. पण तुम्हाला जर घ्यायची वेळ येत असेल कोणाच्या घरचं, मग ती तुमची बहीण असो, तुमचा भाऊ असो, तरी देखील मी तुम्हाला सांगते, तुम्ही आता असं म्हणू नका की ताई तुम्ही असं कसं सांगताय की माझी बहीण माझं वाईट का चितेल किंवा माझा भाऊ, काहीच सांगता येत नाही. मी तुम्हाला सांगते, अनुभवाचे बोल आहेत. असं होतं, बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं, आपण काहीही सांगू शकत नाही. म्हणून तुम्ही कोणाच्याही घरी गेले ना तर हां, ज्या घरात शुद्ध शाकाहारी लोक असतील, म्हणजे ते नॉनव्हेज अजिबात खात नसतील, तर त्या घरात आपण सांगू शकतो की परांना आपण त्यांच्या घरी घेऊ शकतो. पण मनात कोणाच्या काय आहे आपण काहीच सांगू शकत नाही. तोंडावर सगळे गोडच बोलतात, पण मागून कोण आपल्याबद्दल वाईट बोलतंय, कारण तोंडावर गोड बोलणारे लोक खूप कमी आहेत, पण मागून वाईट बोलणारे, कारण तो तुमच्यासमोर गोड बोलेल आणि मागून जाऊन मग तो तुमची अवहेलनाच करणार आहे, तुमच्याबद्दल तो वाईटच बोलणार आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही परान्न घेऊच नका, पण तुम्हाला घ्यायची वेळ आली तर तुम्ही अशा पद्धत 3 वेळा गायत्री मंत्र म्हणू शकतात. प्रत्येक वेळा तुम्हाला असं करायचं आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यावीशी वाटली, तर हे नक्की करा, एवढाच माझा उद्देश आहे, बाकी काही नाही. तर तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.